नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज हा आपण शेतीबद्दल पहिला व्लॉग सेट करत आहोत. मला ह्या व्लॉगला तुमचा सर्वांचा प्रतिसाद हवा आहे. जर माहीत तर हा व्लॉग आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायचं. या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया की शेतकऱ्याचं जीवन आणि शेतीमध्ये नेमकी सकाळपासून काय घडतं. आता शार्प आठ वाजले, आठ वाजता आपण हा व्लॉग सेट करत आहोत. चला बघूया बाकीच्या गोष्टी. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सुदाम खांडबहाले यांच्या शेतामध्ये. तर शेतीबद्दलची काही माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी सुदाम लहानू खांडबारे, राहणार मैरावणी. तुला तुम्हाला मी आज दोन शब्द सांगत आहे. तर आम्ही दरवर्षी टमाटा हे पीक घ्यायचो, पण त्याला सुकवा हा रोग आल्यामुळं आम्ही टमाटा बंद केला आणि मागच्या वर्षी खूप मोठा लॉस झाला मित्रांनो. त्याच्यामुळं आम्ही टमाटा हे पीक बंद केलं आणि सोयाबीनचं पीक घेत आहे आम्ही. आता सर्व मळ्यामध्ये सोयाबीन करून दिलेली आहे.
मित्रांनो, तुम्ही इथे महिंद्राचं एम्पायर पण बघू शकता. आज आपण ह्या मैरावणी गावातून व्हिडिओ शूट करताना तुम्ही महिंद्राचं एम्पायर जे नाशिकमध्ये आहे ते सहजगत्या इथं बघू शकता. मित्रांनो, तुम्हाला महिंद्राचं एम्पायर पण दाखवण्याचं एकमेव कारण की महिंद्रापासून आपण खूप कमी अंतरावरती आजचा हा व्हिडिओ शूट करत आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की महिंद्राचं किती मोठं एम्पायर आपल्या नाशिकला लाभलेलं आहे. असो, शेतकऱ्याची ज्या अडचणी आहेत त्या आपण कशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो याचा आपला नेहमी प्रयत्न असतो. आणि आज शेतकऱ्याचं व्यक्तिगत शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं ही एक अतिशय महत्वाची गोष्ट मला वाटत होती, कारण शेतीमध्ये येणारे नुकसान, नफा या सगळ्याच गोष्टींचा विचार करणं आज काळाची गरज आहे. आणि जर आपण हे करू शकलो, शेतकऱ्याला कुठेतरी थोडाफार हातभार लावू शकलो तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. कारण दिल्यानं वाढतं असं बोललं जातं, तर या गोष्टीवर आपण नेहमी काम करतो. कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका, हा आपला भगवद्गीतेतला अतिशय महत्वाचा महत्वाची शिकवण आहे आणि ह्या शिकवणीवर आपण नेहमी काम करतो. मित्रांनो, आपण असंही पण सुदामभाऊकडून जाणून घेतलं की नेमकी शेतामध्ये कुठल्या गोष्टी करतात. अशाच गोष्टी प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये घडतात. कुठल्या कुठल्या अडचणी येतात शेतकऱ्याला, त्या गोष्टी नाकी नऊ येतात. मग शेतकरी ठरवतो की यार पुढच्या वर्षीपासून हे पीक नकोय. याचं एकमेव कारण म्हणजे आलेले संकट. मित्रांनो, एक गोष्ट पुन्हा एकदा सांगतो, शेतकरी आपण आहोत, संकटांना घाबरायचं नाही. संकट ही खूप छोटी गोष्ट आहे. आपण शेतीमध्ये असो किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये असो, जर संकटांना घाबरून पळालो तर त्यात काहीच मजा नाही. जर आपला लढाऊ बाणा आपल्या प्रत्येक गोष्टीत दिसला, आपली जिद्द, आपली मेहनत, चिकाटी ह्या गोष्टीच्या जोरावर आपलं साम्राज्य उभं केलं. आज शेतीचा विचार केला, अहो शेती शेतकऱ्यांकडे दहा दहा लाखाचे ट्रॅक्टर, दहा दहा लाखाची गाडी, वीस लाखाचा बंगला, सगळ्या गोष्टी असतात. सुईपासून तर अतिशय मोठ्या मोठ्या गोष्टी शेतकऱ्याकडे आज उपलब्ध असताना इतका मोठं साम्राज्य शेतकऱ्याचं असतं, मग तो शेतकरी या छोट्या छोट्या गोष्टींना भयभीत होऊन का पळतो, हा माझा माझ्या शेतकऱ्याला प्रश्न आहे.
पळणं याला आपण म्हणू शकत नाही, पण कुठेतरी तो टाळण्याचा प्रयत्न करतो. तर असं काही करू नका, लढत राहा, कधीतरी आपले दिवस येतील, कारण येणारे दिवस आपले आहेत. तुम्ही बाहेरच्या राज्यामध्ये बघितलं तर शेतकऱ्याचे दिवस येत आहे, जमिनीचे भाव वाढत आहे. आपला एक इंचही कुणाच्या दारात जाऊ दारी जाऊ देऊ नका. आपला एक इंचही आपल्याला विकायचं नाही. आपलं शेती, आपली मायभूमी आपल्याला सांभाळायची, कारण ती आपली आई आहे. आणि जर आईला आपण जपलं, जर गोष्टी आपल्या आपण जपल्या तर पुढे जाऊन भविष्यात आपले आपल्याला ते कामं येणार आहे. दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, शेती एक अशी गोष्ट आहे, कधीही एक रुपया टाका तुम्हाला दोन रुपये टाकून दे काढून देईल. असा कुठलाही धंदा नाही मित्रांनो की एक रुपया टाकल्यानंतर तुम्हाला दोन रुपये आरामात भेटतील. पण शेती असा व्यवसाय आहे की तुम्ही काहीतरी इन्व्हेस्टमेंट केली की तुम्हाला त्याचा परतावा भेटतो. म्हणून शेती करत राहा, जिद्द ठेवा, नियोजन करा. कारण जसं मी बघतो बऱ्याच साऱ्या ठिकाणी बघतो की शेतीमध्ये अतिशय महत्त्वाची एकमेव गोष्ट असेल तर ती म्हणजे नियोजन. नियोजन जर तुम्ही केलं तर कितीही मोठ्या मोठ्या गोष्टी सहज पॉसिबल होऊन जातात मित्रांनो. शेतकऱ्याला मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये, कधीही असं एक व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती पडला नाही की ज्याच्यात सांगितलं नसेल की शेतकऱ्यांनी नियोजन केलं पाहिजे. कारण मॅनेजमेंट जर शेतकऱ्याकडे असलं, आज मॅनेजमेंटवर खूप खूप स्टडीज झाले, इतक्या स्टडीजचीही गरज नाही. ज्या लोकल लोकल गोष्टी त्या त्या गोष्टींचं मॅनेजमेंट केलं, गोष्टी वेळेवरती केल्या तर यश आपल्याला भेटणार आहे. यश खूप मोठी गोष्ट आहेत का मित्रांनो? मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची होती. आज कुठलाही माणूस त्याच्या आयुष्यात जर एखाद्या पदावरती जातो किंवा एखाद्या मोठी गोष्ट अचीव करतो किंवा एखादा शेतकरी खूप जास्त पैसे कमवतो, तर तो असं का करतो? याचं कारण म्हणजे तो इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करतो. आता हे वेगळं पण काय असतं? एक म्हणजे त्याची निर्णय क्षमता, दुसरी म्हणजे त्याची जिद्द, तिसरी म्हणजे चिकाटी, चौथी म्हणजे त्याची जे नियोजन आहे, नियोजन करण्याची पद्धत इतर शेतकऱ्यांपेक्षा वेगळी असते. मग ह्याच गोष्टींच्या जोरावरती जर तो शेतकरी मोठा होऊ शकतो, तो व्यक्ती मोठा होऊ शकतो, तर आपण का नाही? हा प्रश्न शेतकऱ्यांना विचारायला पाहिजे. शेताच्या बांधावरती जाऊन प्रत्येक गोष्ट बघण्याचा आपला प्रयत्न असतो, कारण बांधावरून ज्या गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकतो त्या गोष्टी आपण एका बंद रूम मधून, त्या गोष्टी आपण एका कोण्या कोपऱ्यातून पोहोचू शकत नाही. कारण बांधावरून जाऊन आता येणाऱ्या काळामध्ये तर आपण शेतकऱ्यांचे अनेक मनोगत ऐकून घेणार आहोत की शेतीमध्ये काय काय प्रॉब्लेम्स येतात, त्या प्रॉब्लेम्सवरती काय सोल्युशन आहे आणि इतर जे पिकं आहे ते पिकांमध्ये काय काय नियोजन केलं जातं तेही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आणि जर ह्या हा व्लॉग आवडला असेल, हा पहिला व्लॉग आपला शेतीबद्दल होता, इकडून पुढे आपण अनेक सारे शेतीबद्दलचे व्लॉग सेट करू. मित्रांनो, जर हा व्लॉग आवडला असेल तर ह्या व्लॉगला लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायचं आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपला चॅनल हा शेतकऱ्याचा चॅनल आहे. शेतकऱ्याला मदत करणं हा एकमेव हेतू ठेवून आपण ह्या चॅनलचे स्थापना केली आहे, चालू केलं आहे. तर तुमचं सहकार्य भेटो एवढी एकच अपेक्षा तुमच्याकडून आहे. रोज तुमच्या भेटीला आपण येत राहू. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सॉल्व्ह करण्याचा नेहमी प्रयत्न असतो. युट्यूबला असे एकही कमेंट नसेल की ज्याचा आन्सर आपण दिला नाही, कारण प्रयत्न असतो की शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. या मदतीनुभाव ह्या भावनेतून चालू केलेला हा चॅनल नक्कीच भविष्यात मोठा होईल ही अपेक्षा आहे. असो मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, एकच गोष्ट, नियोजन करत राहा, लढत राहा, वेळ आपलाही येईल ह्या गोष्टीवर ठाम विश्वास ठेवा, कारण वेळ प्रत्येकाचा येतो ह्या गोष्टीवर जर तुमचा विश्वास असेल, प्रत्येकावर येतो म्हणण्यापेक्षा आपलाही येईल ह्या गोष्टीवरती विश्वास ठेवा, लढत राहा, बाकीच्या गोष्टी बघत राहू, कारण शेती ही आपली मायभूमी आहे, जन्मभूमी आहे, हीच गोष्ट आपल्याला इतकं काही देऊन जाईल.
We can't afford that, so stay tuned.